मेरा नाम मोहम्मद अशर कुरैशी है. मैं अमरावती में रहता, इतवारा के अंदर गौलीपुरा. और मेरे बेटे को सुनाई नहीं देता था. 2 साल तक के थोड़ा सुना उनने. उसके बाद में फिर हमने यहाँ पे लाए मेंढे सर के पास में, सुपर हॉस्पिटल के अंदर.
सुपर. नहीं, इसके पहले कहाँ गए थे आप?
इसके पहले मैं इरविन गया था, फिर मेवा गया था, फिर अमरावती में.
मेवा का डॉक्टर ने क्या बताया मेवा के?
मेवा के डॉक्टर ने बताया कि अभी आप यहाँ पे स्कीम बंद है अभी, तो आप बोले यहाँ पर भी एक फार्म डालो बोले, और उसके बाद में बोले थेरेपी चालू रखो बोले मोरे सर के यहाँ. फिर मोरे सर ने हमारे को यहाँ का सुझाव दिए, सुपर हॉस्पिटल में चालू हो रहा है, मेंढे सर है बोले, और बोले आपकी बोले काफ़ी बोले ये करेंगे बोले, मदद करेंगे बोले. तो हमने यहाँ पे लाके इसका ऑपरेशन के लिए तैयारी करे और मेंढे सर ने हमारे को बहुत मदद करे, हेल्प करे हमारी.
ये आपको कैसे पता लगा आपका बच्चा सुन नहीं सकता? कब पता चला?
ये हमारे को 2 साल के बाद में समझ में आया कि ये बच्चा सुन नहीं पा रहा, तो हमने फिर हमको पता चला.
आपने कितने बच्चे हैं?
मेरे को 2 बच्चे, 2 लड़के हैं.
ये बड़ा है क्या?
ये बड़ा है.
अभी अभी आपके बच्चे का ऑपरेशन होना है, आपको कैसा लग रहा है?
अभी तो हमको अच्छा लग रहा, खुशी महसूस हो रही है कि बच्चे का हो जा रहा है ऑपरेशन अच्छे से, और हम खुश हैं इस बात के लिए कि भाई बच्चे का जल्द से जल्द अच्छे से अच्छा ऑपरेशन हो जाए यहाँ पे सुपर में.
मी डॉक्टर मंगेश रामभाऊ मेंढे, विशेष कार्यकारी अधिकारी, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती. आपल्या रुग्णालयामध्ये दिनांक 26 सप्टेंबरला एक मूकबधीर बालकाची शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. ज्या बालकाला ऐकू येत नव्हतं, त्याच्यामुळे त्याला बोलता नव्हतं येत. 4.5 वर्षाचा हा बालक अमरावती जिल्ह्यातला असून हा कोणत्याच योजनेत बसत नव्हता. MJPJचं योजनेमध्ये, महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजनेमध्ये 0 ते 2 वर्षाच्या वयोगटामधील बालकं बसतात, पण तो त्या वयोगटाच्या वरती गेल्यामुळे ना MJPJत बसला ना RBSK या स्कीममध्ये बसला. तर मागील वर्षापासून आम्ही काही महिन्यापासून कॉक्लियर इम्प्लांट आपल्या रुग्णालयात सुरू करू असं मनोधैर्य एक ठेवलं होतं आणि मागील वर्षामध्ये DPDC जिल्हा नियोजन योजनेमधून फंडमधून त्याचे जवळपास 50 लाख रुपये हे निधी या रुग्णालयाला प्राप्त केले होते या शस्त्रक्रियेकरिता. तर हे निधी आम्हाला प्राप्त करून आम्ही मग कोटेशन करून त्याचे एका कंपनीला त्याचा टेंडर दिला. त्याचं आमच्याकडे जसे जसे रुग्ण येतील तसे तसे त्या रुग्णांच्या शस्त्रक्रिया करण्यात येतील. तर हा रुग्ण अमरावती जिल्ह्यातून आला होता आणि त्याची शस्त्रक्रिया दिनांक 26 सप्टेंबरला करण्यात आलेली आहे. या शस्त्रक्रियासाठी डॉक्टर जीवन वेदी सर, जे HOD आहे, head of the department, department of ENT, Indira Gandhi Medical College, Nagpur, इथून हे तज्ज्ञ कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रज्ञ हे इथं रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्याकरिता आले होते. आम्ही त्यांच्यासोबत मेंटरशिप केलेली आहे आणि ते प्रत्येक शस्त्रक्रिया करण्याला इथं येणार आहेत. या शस्त्रक्रियासाठी डॉक्टर जीवन वेदी सर, मी डॉक्टर मंगेश मेंढे, नंतर ॲनेस्थेटिक doctor Balkrishna Bagole sir, doctor Ashwini Madavi, doctor Solanke madam आणि जे सिस्टर इन्चार्ज आहे डॉक्टर दीपाली देशमुख सिस्टर आणि अजून बरेचसे सिस्टर लोक आणि ब्रदर्स याच्यासाठी होते. आणि या शस्त्रक्रिया करण्यासाठी आम्हाला माननीय उपसंचालक अकोला स्तरावरूनसुद्धा मदत झालेली आहे आणि माननीय कलेक्टर सरनंसुद्धा या योजनेचं आणि त्याचं निकळ पाहता या योजनेला त्यांनी मान्यता दिली, ते फंड आम्हाला दिलं. डॉक्टर अमोल नरोटे सर जे वैद्यकीय अधीक्षक आहे आणि आम्ही ह्या काही दिवसापासून या सुपर स्पेशालिटी रुग्णालय विभागीय संदर्भ सेवा याच्यात अजून नाविन्यपूर्ण कोणत्या शस्त्रक्रिया करता येतील याच्यावर आम्ही विचारविनिमय करत होतो. आणि मी कान नाक घसा तज्ज्ञ आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं की कॉक्लियर इम्प्लांट हे शस्त्रक्रिया मेडिकल कॉलेजशिवाय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच होतो आणि त्याचा खर्च 15-20 लाखापर्यंत जाते. तर मग मी माझ्या जे एज्युकेशनचा आहे याचा फायदा घेऊन रुग्णांना कशी त्याच्यातून सेवा मिळेल याचा विचारात होतो आणि कॉक्लियर इम्प्लांट हे आम्ही एक टार्गेट ठेवलं होतं. त्या टार्गेटनुसार मग आम्ही याची पब्लिसिटी करणं सुरू केलेलं की बुवा कॉक्लियर इम्प्लांट करणार आहे आणि मग त्याच्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर आम्हाला पाहिजे होते. तर आम्ही गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नागपूरलासुद्धा गेलो होतो, पण त्यांचं काही कारणाच्यानं येणं नाही झालं, म्हणून मग आम्ही इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये गेलो. तेथील सुप्रसिद्ध असे डॉक्टर जीवन वेदी सरांनी आम्हाला सांगितलं की मी शस्त्रक्रिया करायला येईन गव्हर्मेंट हॉस्पिटल आणि या चळवळ कुठेतरी वाढली पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि ते इथं रुग्णालयात आले. आणि आम्ही त्या याच्यातून त्याची पब्लिसिटी केली की इथं कॉक्लियर इम्प्लांट सुरू होणार आहे आणि कसं स्पेशालिटी रुग्णालय आहे तर या स्पेशालिटीजमध्ये एक अजून स्पेशालिटी ॲड केलेली आहे आम्ही.
जे कॉक्लियर इम्प्लांट आहे, मूकबधीर बालके जे 0 ते 2 वर्षाच्या वयोगटातील MJPJमधून फायदा होईल आणि 5 वर्षाच्या खालील हे जिल्हा नियोजन समिती फंडमधून याचा रुग्णांना फायदा होईल. ते चांगली आहे. त्याला 2 दिवस आम्ही ICUमध्ये ठेवलो होतो आणि 26 तारखेला त्याची शस्त्रक्रिया झाली होती. पण बाळ चांगला होण्यासाठी म्हणून आम्ही त्याचा प्रचार केला नाही आणि बातमी उशिरा आम्ही पब्लिश केली. बाळ चांगला झाल्यावरच आम्ही हे बातमी द्यायचं ठरवलेलं होतं. या योजनेचं जे मूकबधीर बालके आहेत हे 5 जिल्ह्यातून रुग्ण यावे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा. या योजनेचं जे प्रिव्हेन्शन ऑफ डिफनेस, त्याचा मी नोडल ऑफिसरसुद्धा आहे 5 जिल्ह्याचा. तर या 5 जिल्ह्यातून रुग्ण येण्यात यावे आणि अजून बाकीच्या जिल्ह्यातले पण सुद्धा आले तर आम्हाला काही हरकत नाही याच्यात. तर या बालकांनी, कर्णबधीर बालकांनी आणि जे गोरगरीब आहे, जे गरजू आहे, जे कुठे जाऊ शकत नाही, मोठ्या शहरात जाऊ शकत नाही, त्यांनी विभागीय संदर्भ सेवेत येऊन, रुग्णालयामध्ये येऊन या योजनेचा फायदा घ्यावा आणि इथं शस्त्रक्रिया करावी असे मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो.